हाय, कसे आहात मुलांनो? मस्त मजेत ना? हो, आपण लहान आहोत तर आपण मस्त आणि मजेतच राहिलं पाहिजे. आणि हे मजेत राहत असताना आनंददायी पद्धतीने आपण शिकलं सुद्धा पाहिजे. विविध प्रकारची माहिती घेतली पाहिजे, ज्ञान मिळवलं पाहिजे, हो की नाही? मग आज आपण अशाच पद्धतीने खूप छान माहिती घेणार आहोत. मी तुम्हाला शिकवणार नाहीये बरं का मुलांनो, मी तुम्हाला माहिती देणार आहे. तुम्हाला आवडते ना माहिती ऐकायला? मग आपण आज सातवीचा थोरांची ओळख हा पाठ घेणार आहोत. पण मी हा पाठ तुम्हाला शिकवणार नाहीये बरं का. मी तुम्हाला या पाठाच्या अनुषंगाने छान छान माहिती सांगणार आहे. मग थोरांची ओळख या पाठामधील थोर हा शब्द तुम्हाला माहिती आहे का? थोर हा शब्द तुम्ही नेहमी ऐकता, ऐकला असेल. तर थोर हा या शब्दाचा अर्थ काय आहे? तर थोर म्हणजे ज्यांनी देशासाठी, समाजासाठी खूप चांगलं असं काम केलेलं आहे त्यांना आपण थोर असं म्हणून उल्लेखतो.
थोर समाज सुधारा सुधारक, थोर क्रांतिकारक, हे सगळे त्याचेच उदाहरणं. मग आपण म्हणतो की थोर महात्मे होऊन गेले, थोर क्रांतिकारक होऊन गेले, म्हणजेच त्यांनी देशासाठी समाजासाठी उपयुक्त असं काहीतरी काम केलेलं आहे, म्हणून ते थोर झाले. तर या थोर व्यक्तींपैकी कोणत्या कोणत्या व्यक्ती आपल्याला माहीत आहेत? तर आपल्याला माहिती आहे की आपल्या देशासाठी प्राणार्पण करणारे स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, लोकमान्य टिळक असतील, महात्मा गांधी असतील, हे सगळे कोण आहेत? थोर क्रांतिकारक आहेत. आणि समाजसुधारकांमध्ये कोण येतं? तर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजाराम मोहन रॉय, हे असे अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतात. पण यांच्याच बरोबर थोर कोण होऊ शकतं? तर आपल्या देशाचे संरक्षण करणारे, रक्षण करणारे सैनिक, आपल्या देशाचं नेतृत्व गाजवणारे शास्त्रज्ञ, विविध शोध लावणारे संशोधक, हे सगळे थोर व्यक्ती आहेत. तर आज आपण थोरांची ओळख या पाठाच्या अनुषंगाने काही थोर शास्त्रज्ञांची ओळख करून घेणार आहेत. आपल्याला काही शास्त्रज्ञांची नावं माहिती आहेत, आपण ऐकलेली आहेत ती नावे, पण त्यांनी केलेलं काम काय आहे हे आपण पाहणार आहोत. आणि नंतर या पाठामध्ये थोरांची ओळख मध्ये कोणाची ओळख सांगितली आहे बरं ते आपण अभ्यासणार आहोत. पण त्यापूर्वी काही थोर शास्त्रज्ञ होऊन गेले आपल्या देशामध्ये, जगामध्ये, त्यांनी नेमके कोणते शोध लावले ही माहिती तुम्हाला ऐकायला पाहायला आवडेल ना? तर आपण मग आता पीपीटीच्या माध्यमातून ही माहिती जाणून घेऊया की या थोर शास्त्रज्ञांनी नेमकं कोणतं कार्य केलं म्हणून ते थोर झाले. तर चला या आपण आता पीपीटी कडे जाऊया. तर बघा मुलांनो, इथे आपल्याला कोण दिसतायत? सगळ्यांना माहिती आहे, आपल्या देशाचा अभिमान आहेत हे, आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांच्या नावाने आपण वाचन प्रेरणा दिन घेतो, हो की नाही? हे सुद्धा खूप मोठे थोर शास्त्रज्ञ होऊन गेले. तर त्यांनी काय शोध लावला नेमका हे आपण बघूया बरं का मुलांना. ए पी जे अब्दुल कलाम हे भारताच्या संरक्षण संशोधन, पहा संरक्षण संशोधन आणि विकासासाठी आणि त्याचबरोबर विशेषतः बॅलिस्टिक क्षेपणास्त्र तंत्रज्ञानासाठी आणि उपग्रह प्रक्षेपण वाहनांच्या क्षेत्रातील योगदानासाठी प्रसिद्ध आहेत.
भारताच्या अग्नी, पृथ्वी आणि आकाश या क्षेपणास्त्रे हे या असे क्षेपणास्त्रे आणि ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण वाहन यालाच आपण पी एस एल व्ही म्हणतो. या विकासात त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. पहा, आपल्याला आत्ता माहिती आहे, ताजी घटना आहे. काय घडलं बरं नेमकं? तर आपल्याला माहिती आहे की आपली चांद्रयान तीन मोहीम यशस्वी झाली. अंतराळात आपण क्षेपणास्त्र सोडली, यान आपलं गेलं आणि काय झालं, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती आपला आपला देश हा पहिल्यांदा गेलेला पहिला देश आहे. ही माहिती आपण आत्ता ताजी ताजी ऐकत आहोत. तर ते स्वप्न कोणी पाहिलेलं होतं? तर doctor A P J Abdul Kalam यांनी. तर त्यांनी कोणते शोध लावले हे आपण आता पाहिलं, त्यामुळे ते थोर शास्त्रज्ञ झाले. त्यानंतर पहा, आपण यांचं नाव ऐकलेलं आहे, अल्बर्ट आईन्स्टाईन. हे थोर शास्त्रज्ञ होऊन गेले. हे कुठले होते? तर हे जर्मनी या देशामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. आणि त्यांनी कुठल्या विषयामध्ये शोध लावलेले आहेत? तर भौतिकशास्त्रामध्ये. तर त्यांचा सापेक्षता सिद्धांत आणि वस्तुमान ऊर्जा समीकरण ई बरोबर एम सी टू साठी ओळखले जातात. आता सैद्धांतिक भौतिकशास्त्रातील शोध विशेषतः फोटो इलेक्ट्रिक उत्सर्जनासाठी. आता आपण जे फोटो इलेक्ट्रिक उत्सर्जन याच्यासाठी त्यांना एकोणीसशे एकवीस मध्ये नोबेल पारितोषिक देण्यात आले. आपल्याला माहिती आहे नोबेल पारितोषिक आपल्या देशा जगामध्ये खूप महत्वाचं असं स्थान निर्माण करणारं हे पारितोषिक आहे. तर असे हे अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी फोटो इलेक्ट्रिक उत्सर्जनासाठी त्यांना नोबेल पारितोषिक देण्यात आले. हे लक्षात ठेवायचे मुलांना, ही माहिती तुमच्या ज्ञानामध्ये भर घालणारी आहे. आता बघा, हे कोण आहेत? Sir Isaac Newton. आता आपण खूप लहान असल्यापासून न्यूटन या नावाची ओळख आपल्याला झालेली आहे. आपल्याला काय माहिती आहे की आपण एक गोष्ट ऐकतो नेहमी की न्यूटन एकदा झाडाखाली बसले. कुठल्या झाडाखाली बसले? सफरचंदाच्या झाडाखाली बसले आणि ते सफरचंद खाली पडलं आणि मग त्यांनी त्यांना प्रश्न पडला की हे सफरचंद खालीच का पडलं, ते वर का गेलं नाही?
हे गोष्ट आपण ऐकलेली आहे आणि त्यावरून आपले हे न्यूटन फार जवळचे आपल्याला वाटतात. त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडलेला आहे. तर याच्यावरूनच ह्या गोष्टीच्या रूपाने आपल्याला सांगितलं जातं की न्यूटन यांनी गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला आहे. म्हणजे कुठलीही वस्तू वर फेकली तरीही ती पुन्हा खालीच येते, याला म्हणायचं गुरुत्वाकर्षण. तर हे एक भौतिक शास्त्रज्ञ कोण कोण होते बघा, हे भौतिक शास्त्रज्ञ होते, गणिततज्ञ होते आणि तत्वज्ञ सुद्धा होते. बघा, न्यूटनने एक हाती परिकलनाचा म्हणजे कॅल्क्युलस हा शब्द आपण नेहमी ऐकतो, याचा शोध त्यांनी लावला. असे हे न्यूटन. आता बघा, आपण गॅलिलिओ यांचं नाव ऐकलेलं आहे. गॅलिलिओ गॅलिली हे इटालियन खगोल खगोलशास्त्रज्ञ, इटली या देशाचे ते खगोलशास्त्रज्ञ होते. भौतिकशास्त्रज्ञ आणि गणिततज्ञ सुद्धा होते ते. खगोलशास्त्रज्ञ तर होतेच होते, पण भौतिकशास्त्रज्ञ आणि गणिततज्ञ सुद्धा ते होते. खगोलशास्त्रीय खगोलशास्त्रीय म्हणजे काय, तर अवकाशातील निरीक्षण करणारे, त्याचा शोध लावणारे, त्याच्या ग्रहांशी उपग्रहांशी सहसंबंध जोडणारे किंवा त्यांचा अभ्यास करणारे असे खगोलशास्त्रीय निरीक्षणे करण्यासाठी. आणि चंद्रावरील खड्डे, आता आपण बघतो आपलं चांद्रयान तीन मोहीम यशस्वी झाली आणि आपल्याला अनेक फोटो खाली आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला चंद्रावरील खड्डे दिसत आहेत आणि ते किती मोठे मोठे खड्डे आहेत हे आपण आता बघतोय. तर या चंद्रावरील खड्डे आणि पर्वत, गुरुचे चार उपग्रह शोधण्यासाठी दुर्बिणीचा वापर करणारा गॅलिलिओ हे पहिली पहिले व्यक्ती होते. बघा, म्हणजे हे सगळं पाहणारे, त्याचा दुर्बिणीचा वापर करणारे हे पहिले व्यक्ती होते. त्यांनी चंद्रावरील खड्डे, पर्वत आणि गुरुचे चार उपग्रह शोधण्यासाठी ह्या दुर्बिणीचा वापर केला. आधुनिक खगोलशास्त्राचे जनक म्हणून ते ओळखले जातात. आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा आपल्याला आपण ज्यावेळेस मोठ्या मोठ्या स्पर्धा परीक्षा देऊ, मोठे होऊ, त्यावेळेस असे प्रश्न येतात मुलांना, त्यावेळेस तुम्हाला हे ज्ञान उपयोगी पडणार आहे. तर आधुनिक खगोलशास्त्राचे जनक कोण होते, तर गॅलिलिओ, हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. पुढचे शास्त्रज्ञ कोण आहेत बघूया आता. Charles Darwin.
हे चार्ल्स डार्विन कोण? तुम्हाला काही शास्त्रज्ञ माहिती आहेत, काही शास्त्रज्ञ तुम्हाला आता नवीन वाटत असतील की अरे आम्ही यांचं नाव कधीच ऐकलं नाहीये, पण ह्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. आणि तुम्हाला या वयामध्ये आपण काय वाचलं पाहिजे, काय माहिती मिळवली पाहिजे, आपल्या ज्ञानामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी वाचून कशी भर पाडली पाहिजे, आपल्या बुद्धिमत्तेला कशा पद्धतीने चालना दिली पाहिजे आणि आपण वेगवेगळ्या कल्पकतेने वेगवेगळे शोध कसे लावू शकतो हे सुद्धा आपल्याला लक्षात यायला हवं. म्हणून अशा थोर व्यक्तींचे आपण गोष्टी वाचल्या पाहिजेत, ऐकल्या पाहिजेत आणि मग त्यातून आपल्याला आवड निर्माण होते आणि त्यातून आपलं ज्ञान समृद्ध होतं. तर हे चार्ल्स डार्विन जे आहेत त्यांनी काय केले पहा. चार्ल्स रॉबर्ट डार्विन हे एक जीवशास्त्रज्ञ होते. जीवशास्त्रज्ञ म्हणजे सजीव जे आहेत त्यांच्या शास्त्राशी संबंधित. तर त्यांनी काय केलेलं आहे तर जीवशास्त्रीय उत्क्रांतीवादाचा जनक त्यांना मानलं जातं किंवा समजले जाते. त्यांनी मांडलेल्या उत्क्रांतीवादाच्या सिद्धांताने जगातील जीवसृष्टीच्या उत्पत्ती व विकासाची कशी प्रगती होत गेली हे शास्त्र शुद्धरित्या उलगडून दाखवले. पहा, म्हणजे आपली सजीवांची हे जीवसृष्टी जेवढी आहे पृथ्वीवरती त्यांची उत्पत्ती कशी झाली, उत्पत्ती म्हणजे त्यांची निर्मिती कशी झाली आणि त्यांचा विकास कसा होत गेला, त्यांची प्रगती कशी होत गेली हे शास्त्रशुद्धरित्या, हा शब्द फार महत्वाचा आहे, शास्त्रशुद्धरित्या त्यांनी उलगडून दाखविले. विज्ञान आपल्याला काय सांगते? विज्ञान आपल्याला कुठल्याही गोष्टीवरती आंधळेपणाने विश्वास ठेवायला सांगत नाही. विज्ञान आपल्याला सांगते की डोळे उघडून आणि मेंदूचा वापर करून त्यातील कार्यकारण भाव शोधा. म्हणजेच काय करायचंय, विज्ञानाचा हात धरायचा आहे. म्हणजे शास्त्र शुद्धरित्या त्यांनी विज्ञानाच्या साहाय्याने हे उलगडून दाखवलं की जीवसृष्टीची उत्पत्ती आणि विकास कसा होत गेला, त्यामध्ये आपण सुद्धा आहोत. तर या चार्ल्स डार्विनचा उत्क्रांतीवादाचा जो सिद्धांत आहे तो खूप प्रसिद्ध आहे. तर तो तुम्ही नक्की पुस्तक मिळालं, त्याचं माहिती मिळाली तर ती शोधा आणि ती वाचा. यानंतरच्या आहेत मेरी क्युरी. या तुम्हाला दिसतात पहा, यांच्या हातामध्ये काही प्रयोग साहित्य आहेत. तर ह्या मेरी क्युरी कोण? तर या मेरी क्युरी या पोलिश फ्रेंच भौतिक रसायनशास्त्रज्ञ होत्या. भौतिक सुद्धा आणि रसायनशास्त्र या विषयाच्या सुद्धा त्या काय होत्या, शास्त्रज्ञ होत्या. त्यांनी अनेक शोध लावले. तर रेडिओ ऍक्टिव्हिटी विषयी त्यांचे संशोधन क्रांतिकारी आणि मूलभूत ठरले.
त्या पॅरिस विद्या विद्यापीठामध्ये पहिल्या महिला प्रोफेसर होत्या. बघा, पॅरिसचं जे विद्यापीठ होतं त्या विद्यापीठामध्ये त्या पहिल्या महिला प्रोफेसर होत्या. किती मोठा बहुमान आहे हा पहा. तर त्यांनाही आता आपण पाहिलं तसं नोबेल पारितोषिक, त्यांनाही नोबेल पारितोषिक मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला आहेत पहा. आता आपण पाहिलं नोबेल पारितोषिकाची माहिती या आधीच्याच आपण एका शास्त्रज्ञांच्या बाबतीत पाहिलेलं आहे. तर दोन वेगवेगळ्या विज्ञानांसाठी नोबेल पारितोषिक मिळवणाऱ्या त्या एकमेव महिला आहेत. त्यांना एक नाही तर किती दोन शोधांसाठी, संशोधनांसाठी त्यांना नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे आणि त्या असं पारितोषिक दोनदा मिळविणाऱ्या एकमेव महिला आहेत. खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांचा हा जो शोध आहे रेडिओ ऍक्टिव्हिटी विषयी, हा आपल्या वैज्ञानिक जगतामध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जातो, म्हणजे हॉस्पिटलमध्ये याचा वापर जास्त प्रमाणात केला जातो. तर ह्या अशा मेरी क्युरी. यानंतर पहा महान गणिततज्ञ पायथागोरस. आता हे नाव तर तुम्हाला अनोळखी नाहीये मुलांनो, तुम्ही शाळेमध्ये पायथागोरसचं प्रमेय अभ्यासताय, तुम्ही हे ऐकलेलं आहे, हा शब्द ऐकलेला आहे. तर हे नाव कशावरून पडलं पायथागोरस? तर या गणित तज्ञांच्या नावावरून हे नाव पडलेलं आहे. तर त्यांच्या हातात तुम्हाला एक त्रिकोण दिसतो पहा. तर पायथागोरस हे एक महान गणिततज्ञ असण्याबरोबरच एक महान तत्वज्ञानी देखील होते. ते गणित तज्ञ होतेच, पण त्याबरोबर कोण होते? महान तत्वज्ञानी देखील होते. गणित क्षेत्रातील प्रमेयांच्या शोधामुळे ते जगभर ओळखले जातात. पायथागोरसचं प्रमेय हे तुम्हा मुलांना अनोळखी शब्द नाहीये, तर त्यामुळे ते जगभर ओळखले जातात. पायथागोरस यांच्या बाबतीत आश्चर्यकारक बाब अशी की त्यांनी गणिताची सर्व मांडणी कागदावर न लिहिता तोंडीच पाठ केली होती. बघा किती बुद्धिमत्ता असेल, किती अफाट ज्ञान असेल, किती पाठांतर असेल, विचार करा. त्यांनी आपण थोडं काही झालं की लगेचच कागदावरती उतरवतो आणि मग त्याची घोकंपट्टी करतो, तर तशी घोकंपट्टी न करता त्यांनी काय केलं तर गणिताची सर्व मांडणी कागदावर लिहिलीच नाहीये, त्यांनी तोंडीच पाठ केली होती. असे हे महान तत्वज्ञानी होते. पायथागोरस एक अष्टपैलू प्रतिभावंत व्यक्तिमत्व असणारे महान व्यक्ती होते. अष्टपैलू, आता अष्टपैलू म्हणजे काय?
तर विविध क्षेत्रांमध्ये विविध पद्धतीने त्यांनी त्यांची काय केलेली प्रगती केलेली आहे. त्यांचं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी स्वतःला समृद्ध केलेलं आहे. असे अष्टपैलू प्रतिभावंत व्यक्तिमत्व असणारे हे महान व्यक्ती होते. त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न प्लेटो, अरस्तू, सुक्रात आणि जवळजवळ संपूर्ण जग जिंकणाऱ्या सिकंदर राजाने देखील केलं होतं. बघा, आपल्याला माहिती आहे की जग जिंकणारा कोण, आपल्याला नाव हे माहिती आहे सिकंदर. तर ह्या अशा व्यक्तींनी सुद्धा त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्यासारखं तर होऊ शकत नाही, पण प्रयत्न करू शकतो ना. तसे प्रयत्न या प्लेटो, अरस्तू, सुक्रात आणि सिकंदर या राजाने देखील केलेलं होतं. यानंतर हे तुम्हाला दिसत आहेत राईट बंधू. आता आपल्याला परदेशात जायचं असेल तर कसं जावं लागतं? विमानामध्ये, बरोबर आहे. मग ते विमान कसं तयार झालं? तर हे यांच्या संशोधनातून, यांच्या कल्पनेतून, यांच्या प्रयत्नातून त्या विमान कसं बनवायचं ह्या विद्येतील ते आद्य संशोधक होते. आद्य संशोधक म्हणजे काय, तर सगळ्यात पहिले की ज्यांच्या डोक्यात ही कल्पना आली आणि त्यांनी त्याच्यावरती संशोधन करण्यास सुरुवात केली. तर विमान विद्येतील आद्य अमेरिकन संशोधक बंधू आहेत हे राईट बंधू. त्यांनी एकोणीसशे तीन मध्ये हवेपेक्षा जड अशा विमानाची पहिली शक्तिचलित, अविरत व नियंत्रित उड्डाणे साध्य करण्याचे आणि एकोणीसशे पाच मध्ये, लक्षात ठेवा मुलांनो, एकोणीसशे पाच मध्ये पहिले पूर्णपणे व्यवहार्य विमान तयार करण्याचे व उडविण्याचे महत् कार्य केले. महत् कार्य म्हणजे मोठे कार्य केले त्यांनी, की जग जवळ आलं त्याच्यामुळे. आज आपण परदेशात जायचं म्हणलं तरी आपण विमानाने जाऊ शकतो. पूर्वी हाच प्रवास आपल्याला सागर मार्गाने करायचा करावा लागायचा आणि त्याला अनेक महिने लागायचे. परंतु या विमानामुळे काय झालं तर जग किती जवळ आलं पहा. आपण एका दिवसामध्ये, काही तासांमध्ये आपण दुसऱ्या देशापर्यंत पोहोचू शकतो. तर असे हे राईट बंधू.
तुम्हाला मी आत्ता आत्तापर्यंत जे जी काही माहिती सांगितली आहे, कुठल्या शास्त्रज्ञांनी कुठले शोध लावले, तर ती माहिती तुम्ही लक्षात ठेवायची आहे. त्या ज्ञानाचा उपयोग तुम्हाला पुढे स्पर्धा परीक्षांसाठी होणार आहे, तुम्हाला इतर ठिकाणी सुद्धा त्याचा उपयोग होणार आहे. तर अशी माहिती आपण नियमितपणे गोळा करत राहायची आहे, तिचा संग्रह करत राहायचा आहे आणि आपल्या ज्ञानात काय करायचं आहे, भर पाडायची आहे. आता मी एक हा फोटो दाखवलाय तुम्हाला, तर या फोटोमध्ये मी लिहिलंय खाली, आपण यांना ओळखले का? ओळखले का रे मुलांनो? कोण आहेत हे? तुमच्या ओळखीचा हा चेहरा वाटतोय का तुम्हाला? पहा, हे सुद्धा थोर शास्त्रज्ञ, हे सुद्धा कोण होते? थोर शास्त्रज्ञ आणि कृषी तज्ञ. आणि कोण होते? कृषी तज्ञ. थोर शास्त्रज्ञ आणि कृषी तज्ञ होते. यांचं नाव आहे डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे. तर या पांडुरंग सदाशिव खानखोजे यांचीच आपण माहिती, थोरांची ओळख या पाठात घेणार आहोत. पहा, तुम्ही इतके शास्त्रज्ञ अभ्यासले, आता त्या शास्त्रज्ञांमध्ये ह्या एक शास्त्रज्ञांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर हे आहेत थोर शास्त्रज्ञ आणि कृषी तज्ञ. तर यांचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. हे महाराष्ट्रातले आहेत. हे डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे हे कुठले? तर महाराष्ट्रातले आहेत. यांनी मेक्सिको या देशात जाऊन शोध लावलेला आहे, संशोधन केलेलं आहे. तर आतापर्यंत आपण जी जी माहिती पाहिली त्या त्या माहितीचं एकदा आपण रिव्हिजन करूया आणि नंतर या डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे यांच्या माहितीकडे आपण येऊया की यांचे पण खूप मोठे योगदान आहे आणि ते कशा पद्धतीने योगदान आहे ते पण आपण पाहणार आहोत. हे शास्त्रज्ञ तर होतेच, कृषी तज्ञ तर होतेच, परंतु त्यापूर्वी ते क्रांतिकारकही होते. तर एवढे बहुआयामी व्यक्तिमत्व यांचं आपण माहिती घेणार आहोत. तर आतापर्यंत आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संशोधन केलेल्या व्यक्ती पाहिल्या.
आता हे थोर शास्त्रज्ञ, कृषीतज्ञ डॉक्टर खानखोजे हे वर्धा येथील आहेत. त्यांचा जन्म कुठे झालाय तर वर्धा, महाराष्ट्रातील नागपूर विदर्भातील हा एक जिल्हा आहे. आणि आपल्यासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की अशा व्यक्ती आपल्या महाराष्ट्रामध्ये होत्या, अजूनही आहेत आणि आपल्याला त्यांच्याकडून प्रेरणा मिळते. तर असे हे पांडुरंग सदाशिव खानखोजे हे नेमके कोण होते तर हे आपण अभ्यासणार आहोत. तर मुलांनो, मी आज जी माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला ती माहिती आवडली का? तुमच्या ज्ञानात भर पडली का? आणि इथून पुढे तुम्ही अशी माहिती वाचत राहणार आहात का? तर वा वा, व्हेरी गुड, वाचणार आहात, छान, मस्त. आता मी या डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे यांच्याविषयी अधिक माहिती सांगण्यासाठी पुढच्या तासाला आपली भेट होणार आहे आणि आपण पुढच्या तासाला पुन्हा भेटूया डॉक्टर पांडुरंग सदाशिव खानखोजे यांची यांनी नेमका कोणता शोध लावला ही माहिती ऐकण्यासाठी. तोपर्यंत thank you.